Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
पुरातन नागनागिन महादेव मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान असल्याने महाशिवरात्री निमित्त महादेवाचे दर्शन घेण्यासाठी प्रचंड गर्दीने रांगा. प्रयागराज येथे 144 वर्षानंतर महाकुंभाचं आयोजन केलं आहे. लाखो साधुसंत भक्त महाकुंभसाठी प्रयागराज येथे जात असतात, परंतु सर्वसामान्य भक्तांना प्रयागराज येथे महाकुंभसाठी तसेच महादेवाचं दर्शन घेण्यासाठी जाता येत नाही. परंतु थोरात चौक येथील नाग नागिन महादेव मंदिर पुरातन आहे आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान सुद्धा आहे. सर्वसामान्य भाविकांना थोरात चौक येथील नाग नागिन महादेव मंदिर येथे दर्शन घेतल्याने लाखो भाविकांचे मनोकामना पूर्ण होते असे सर्वत्र चर्चिले जाते. महाशिवरात्री निमित्त मळगे पुजारी यांनी विधिवत नाग नागिन महादेव मंदिर पूजा अर्चा करून सुंदर वस्त्र नगरीमधील लाखो भाविकांना पहाटेपासूनच दर्शन घेण्यासाठी मंदिर खुलं केलं. या लगतच विठ्ठल मंदिर सुद्धा आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे भक्तांना महादेवाचं दर्शन घेण्यासाठी महाशिवरात्री निमित्त नागनागिन महादेव मंदिरमध्ये उमा पार्वती महादेवाचं पूर्ण परिवाराचे आकर्षक भली मोठी प्रतिमा बॅनर लावले आहे. महादेवाच्या परिवाराचा बॅनर पाहून भक्तजन प्रसन्न होऊन दर्शन घेण्यासाठी प्रवेश करतात. तसेच कुंभमेळ्यातील साधुसंतांचे प्रतिमेचं सुद्धा बॅनर लावण्यात आला आहे. कैलासवासी चंद्रकांत कल्लाप्पाना मळगे पुजारी, कैलासवासी अनिल चंद्रकांत मळगे पुजारी यांनी या मंदिरामध्ये भक्तांना आवश्यक ते दर्शन घेण्यासाठी सहकार्य करत होते. लाखो भाविक त्यांचे नाव आठवण काढून चर्चा करत असतात. श्रीमती मालक चंद्रकांत मळगे पुजारी तसेच कुणाल मळगे पुजारी, संग्राम मळगे, विशाल मळगे यांचा स्वभाव नेहमी चेहऱ्यावर हास्य आणि शिवशंकर नमामी शंकर हर हर महादेव असं गर्जना देत भक्तांचं स्वागत करत असतात आणि भक्तांना आवश्यक ती महादेवाच्या पिंडीवर दुग्धाभिषेक तसेच बेल फुले अर्पण करण्यासाठी भक्तीने वातावरणात पूजा अर्चासाठी मदत करत असतात. हेच महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे.
महाशिवरात्री निमित्त भाविकांचा पूर्ण उपवास असल्याने भक्तांना उपवासाचे पदार्थ नियोजनबद्ध देण्यात आले असे निदर्शनास आले. भला मोठा आकर्षक मंडप, रांगोळी काढण्यात आलेली आहे. पूर्ण थोरात चौक महादेवाचे दर्शन घेण्यासाठी गर्दीने फुलून गेला आहे आणि चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे असं निदर्शनास आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे उद्या गुरुवारी दुपारी 12 वाजता दिनांक 27/2/2025 रोजी नियोजनबद्ध हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मंदिर समितीतर्फे प्रसिद्धी देण्यात आली आहे. अनेक दिग्गज मान्यवरांनी या नागनागिन महादेव मंदिरामध्ये मदतीचा हात कायमस्वरूपी ठेवला आहे. कुणाल मळके यांचे अनेक मित्रपरिवार यांनी अतोनात परिश्रम घेत आहेत. सर्वत्र भक्तिमय वातावरणात हा महाशिवरात्री कार्यक्रम भजन, कीर्तन, प्रवचन होत असतं.
इथे पुढे, इथे पुढे येऊ ना.
हो, आवरा, लोक भेट होणार.
जरा लाईनीत थांबा आणि जरा बाहेर बाहेर आवरा जरा. जरा बाहेर बाहेर आवरा जरा.
घाला घाला तुम्ही, घाला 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 घाला.
बस भैया बस.
झाले त्यांनी बाहेर या, झाले त्यांनी बाहेर या, गर्दी आहे भरपूर बाहेर. बाहेर या, बाहेर या.
इकडे या तुम्ही.
जरा आवरा आवरा.
वरचं घ्या. चला चला चला. चला बाबे, आवरा बाबे. ए, दादा, तुम्ही पाणी दे, पाणी दे दोन्ही, पाणी आणि बिल हे करा.